नमस्कार मंडळी. मंडळी, खरं तर आपल्या भारतात आणि मुख्यतः मुंबईत टेस्लाचं शोरूम झालेलं आहे म्हणे, परंतु मला आश्चर्य वाटते की आपल्या भारत देशात ह्या तक की मोटरसायकलसुद्धा व्यवस्थित चालत नाही. मी हा मुद्दा का घेतो की कारण तर जे काही हा रोडची परिस्थिती आहे आणि आपल्या ठेकेदाराचे जे काही काम आहेत ते मी थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करत आहे, म्हणून मी एक उदाहरण देतो. जसं की हिंगोली जिल्ह्यात जवळा पळशी रोड आहे. मी मागचा एक व्हिडिओ टाकला होता आणि ह्या ह्या ठेकेदाराचं आश्चर्य वाटते की काय कशा पद्धतीने हे ठेकेदारी दिली जाते, कोणत्या आधारावर दिली जाते आणि खायचं म्हणजे किती खायचं याचीसुद्धा लिमिट असते. अक्षरशः जवळा पळशी रोडचं जे काही वातावरण आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु टेस्ला कार जे काही शोरूम झालेलं आहे हे अभिनंदन आहे नितीन गडकरी साहेबांचं, कारण तर त्यांचं स्वप्न होतं की भारतातसुद्धा असेच प्रकल्प बनले पाहिजेत, ते कुठेतरी होत आहेत. परंतु या ठेकेदारीने अक्षरशः मोटरसायकलसुद्धा चालण्याच्या परिस्थितीचे रोड ठुलेले नाहीत, खूप काही खाऊन टाकलेलं आहे जी. आणि लाईव्ह मी तुम्हाला दाखवतो. आता हा रोड पाहता तुम्ही, हे काही जास्त काळ झाला नाही, हे आता काही दिवसापूर्वी बनलेलं आहे, म्हणजे साधारण 1 ते 2 महिने झाले. आता अक्षरशः या ठिकाणी एक साईडला रोडचं काम झालेलं आहे, दिसते तुम्हाला. परंतु हा जे काही जुना रोड आहे हे बघू शकता, हा जुना रोड आहे. खरं तर याचं खोदकाम होणं अपेक्षित होतं, परंतु या हिंगोली जिल्ह्यातील जे काही ठेकेदार असतील त्यांच्यावरती कोणाचा आशीर्वाद आहे हे मला माहीत नाही, परंतु अशा पद्धतीने या ठिकाणी रोडवरती रोडचं काम सुरू झालेलं आहे. या ठिकाणी जुना रोड आहे, या साईडला तुम्हाला त्याच्यावरती गिट्टी असलेली दिसेल. आता खरं तर ही गिट्टी जी काही असेल तर खोदकाम वगैरे बनवून केलेली नाही, वरच्यावर हे टाकून दिलेलं आहे. आणि ही साईडला गिट्टी, हा जुना रोड, हे परत एक थर टाकलेला, अशा पद्धतीने या ठिकाणी काम सध्या सुरू आहे. आणि या रोडची अवस्था म्हणजे अक्षरशः हा रोड काही दिवसात म्हणजे 2 ते 3 महिन्यातच फुटलेला आहे. बाजूचा रोडसुद्धा दाखवतो मी. आता हा रोड, खरं तर या रोडची जी काही लेवल आहे, इकडल्या साईडला माती टाकली, हा पूर्ण रोड आत्ताच दबलेला आहे. दुसरा विषय म्हणजे तुम्हाला मी थोडे समोर गेल्यानंतर परत दाखवतो गावाच्या लेवलवरती काय हाल आहे त्या रोडचे. आणि अशा पद्धतीचे या ठिकाणी काम सध्या सुरू आहे. रोड तुम्हाला आता सध्या टकाटक दिसेल, परंतु समोरचा रोड दाखवतो आणि कशा पद्धतीने या ठिकाणी काम सुरू आहे याची दखल कोणी घेणार का, हाही एक मोठा प्रश्न आहे. रोड समोर गावाच्या नंतर गेले की दाखवतोच मी त्या रोडचे सध्याचे हाल काय आहेत. आता मी जसं की मागचा तुम्हाला रोड दाखवलं कशा पद्धतीने त्या ठिकाणी काम सुरू आहे. हे रोड बनलेलं आहे आत्ताच 2 ते 3 महिन्यापूर्वी. पाहू शकता कशा पद्धतीने या ठिकाणी काम झालेलं आहे. ते रोड परत फुटलेला आहे आणि रोडवरती रोड, म्हणजे आश्चर्याची गोष्ट आहे की हे काय जे काही आता आपल्या हिंगोली जिल्ह्यात होत आहे, हे ठेकेदारच कुठून येतात, त्यांचा अभ्यासच किती असावा, किती गहिरा अभ्यास असावा.
आणि सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी होणारे कामं बघा, काय टाकलं मातुडं सगळं. आता या मातुड्यावरती परत जर रोड बनवला तर ते परत फुटणार, परत बजेट उचलणार, परत 5 वर्षाचं काय टेंडर असेल त्याचं पूर्ण होणार. दादा, काय सांगसाल या रोडच्या संदर्भात? काय सांगसाल या रोडहून कसं वाटतंय की हा रोड होतो बरोबर की काय प्रतिक्रिया काय?
नाही सर, हे रस्त्याचं कामाचं लय हे आहे सर. या काम त्याने असं केलं तर आम्ही ते गावातल्या लोकांनी सगळ्यांनी हे केलं त्याला की हे उकरून काम कर, त्यांनी काय केलं नाही.
बरं, यांचं रोड किती वर्ष म्हणजे किती महिने झाले या रोड बनून?
हा, याला झाले आता समजा 20 दिवस झाले समजा बनवून, एक डांबर टाकून. हा, महिना व्हायला.
एका महिन्यात पूर्ण रोड पुन्हा फुटला.
हो.
या रोडचं खोदकाम झालं का?
नाही नाही, खोदकाम नाही, काहीच नाही.
बरं, पाणी वगैरे टाकलं याच्यावर?
पाणी नाही, काही नाही. मुरुमवर काय, मुरुम पण बराबर नाही, मुरुमची मातीची सगळी मुरुमवर.
अशा पद्धतीने या ठिकाणचं रोडचं काम सध्या सुरू आहे. बऱ्याच प्रतिक्रिया आहेत, परंतु काय बोलायला कोणी तयार होणार नाही, कारण तर सगळं काही असेल ते खालतून वरतून सगळं भ्रष्टाचाराचं काम सध्या उघडकीत येत आहे. अशा पद्धतीचे रोड जर होत असतील तर मग सर्वसामान्याच्या खिशातील पैसा ह्या टॅक्सच्या माध्यमातून वसूल केला जातो, टॅक्सच्या माध्यमातून पैसा भरला जातो आणि याचा उपयोग ह्या पद्धतीने होतो. मी सांगितल्याप्रमाणे जे काही मागचा रोड होता त्या रोडचं काम ह्या पद्धतीने होत आहे. बाजूला दोन्ही साईडला गिट्टी दिसेल, पण बनतला भाग जे असेल ते फोडलेला नाही. आणि अक्षरशः जो काही रोड आहे त्या रोडवरती परत हे काही बाजूचा मागचा रोड होता खालचा, त्याचवरती परत एकदा गिट्टी टाकण्यात आलेली आहे. अशा पद्धतीचा रोड या ठिकाणी होताना दिसत आहे. मग या संदर्भात नेमकं काय वाटते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा सुद्धा विसरू नका.